एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना वेग येत असतानाच डोंबिवलीच्या पलवा पुलाच्या 7 वर्षांपासून रखडलेल्या कामावरून आज मनसे आणि शिवसेना ठाकरे गटचे कार्यकर्ते एकत्र रस्त्यावर उतरले. कल्याणशीळ रोडवरील अपूर्ण पुलाची पाहणी करत कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आपला रोष व्यक्त केला. ठाकरे गटाने गाजर दाखवून सरकारवर टीका केली, तर मनसेचे नेते राजू पाटील यांनी 500 रुपयांच्या नकली नोटा दाखवत सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. पलावा पुलाचं काम गेल्या 7 वर्षांपासून संथ गतीने सुरू आहे, त्यामुळे नागरिकांना दररोज ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागतो. या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी आज मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि शिवसेना ठाकरे गटचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्ते एकत्र जमले. ठाकरे गटाने गाजर दाखवत सरकारवर केवळ गाजर दाखवणं आणि खोट्या आश्वासनांचा आरोप केला. मनसेने नकली 500 रुपयांच्या नोटा दाखवून पुलाचं काम जाणीवपूर्वक थांबवलं जातंय असा आरोप करत लाचखोरी आणि कमिशनखोरीचे संकेत दिले. यावर दीपेश म्हात्रे म्हणाले की राजू पाटील यांनी मला फोन करून पुलाची पाहणी करण्याचं आवाहन केलं आणि आम्ही ठरवलं की सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आम्ही एकत्र येणार. यावर राजू पाटील म्हणाले की पुलासाठी पैसे कमी पडत असतील तर आम्ही आमच्या खिशातून देऊ, पण जनतेला अजून वेठीस धरू नका. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की फक्त पलावा पूलच नव्हे तर पलावा जंक्शनवरील दुसऱ्या पुलाचं कामही रखडलं आहे, जिथे अवैध बांधकामावरचे पिलर्स उभे केले जात आहेत. तोपर्यंत ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार नाही. राजू पाटील यांनी सुप्रीम कोर्टातील घोडबंदर रोड प्रकरणाचा उल्लेख करत सांगितलं की हा ठेकेदार अनेक पुलाचं काम करत आहे, पण त्याची क्षमता आणि नियत दोन्ही संशयास्पद आहे. ही घटना केवळ स्थानिक आंदोलन नाही तर राजकीय पातळीवर महत्त्वपूर्ण संकेत देणारी आहे की भविष्यात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात आणि त्याचा महायुतीवर मोठा परिणाम होऊ शकतो.
यहाँ का जो शीशी गट है, शिवसेना शिंदे गट, उन्होंने कुछ दिन पहले यहाँ पे एक डिक्लेरेशन दिया था कि ये पुल का अनावरण आज होने जा रहा है, तो हम लोग देखने आए हैं। मुझे दीपेश जी का फ़ोन आया कल कि हम लोग ऐसा ऐसा देखने जा रहे हैं, शायद पुल हुआ भी नहीं है, तो एक आंदोलन कर रहे हैं, तो आप आएंगे क्या? उनको तुरंत मैं हाँ बोला और यहाँ पे देखने आए हम लोग।
दौरा नहीं, ये एक जन आंदोलन है जो लोगों को पिछले 7 सालों से लोग परेशान हो गए इस पलावा पुल के लिए। आज हमने यहाँ पर आंदोलन किया था और मनसे के जो नेता हैं यहाँ के, उनको हमने संपर्क किया कि आप भी इस आंदोलन में शामिल हो और वो हमारी एक रिक्वेस्ट पर इस आंदोलन में शामिल हुए। उनका भी हम अभिनंदन करते हैं। लोगों के प्रश्न के लिए सारे जो विरोधी पक्ष है वो एक साथ आ रहे हैं और इस पलावा पुल का जब तक काम पूरा नहीं होता तब तक ये प्रश्न हम राज्य सरकार को पूछते रहेंगे।